स्वप्नात मृत व्यक्ती दिसत असतील तर हे संकेत समजून घ्या. एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात मृत व्यक्ती दिसत असतील तर या सात चिन्हाकडे कधीही दुर्लक्ष करू नका. Garud Puran रहस्य काय सांगतं याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, एके दिवशी नारद मुनी भगवान शिवाला भेटण्यासाठी कैलास पर्वतावर जातात आणि म्हणतात, हे भगवंत महादेव, तिन्ही लोकांमध्ये तुम्ही सर्वात मोठे आहात. तुमच्यापासून काहीही लपलेले नाही. म्हणून मी तुमच्याकडे एक महत्त्वाचा प्रश्न आज घेऊन आलो आहे. तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे मुनिवर, तुम्ही खरे बोलता. आम्हाला तिन्ही लोकांमध्ये राहणारे सर्व प्राणी माहीत आहेत. तुमचा प्रश्न काय आहे? तुम्हाला आमच्याकडून काय जाणून घ्यायचे आहे? कृपया मला सांगा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक अवश्य करा व कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्रीकृष्ण टाईप करायला विसरू नका. तेव्हा नारद मुनी म्हणतात, हे प्रभू, मी मृत्यूलोकात गेलो होतो आणि तिकडून भ्रमण करून परत येत आहे. तिथे मी भूत आणि पिशाच इत्यादी अनेक विचित्र गोष्टी पाहिल्या आहेत, जे जंगलात राहतात. आणि तसेच पाहिलं आहे की सर्व वाईट शक्ती पृथ्वीवरील माणसांना खूप त्रास देत असतात. याचे कारण काय आणि या सर्व वाईट शक्ती माणसांना त्रास का देत आहेत? आणि माझ्या मनात आणखीन एक प्रश्न निर्माण होतो, जेव्हा एखादी व्यक्ती कधीकधी त्याच्या पूर्वजांना स्वप्नामध्ये पाहते, म्हणजेच मृत व्यक्तीला स्वप्नामध्ये पाहते, तेव्हा त्याचा काय अर्थ होतो? हे भोलेनाथ, तुमच्या स्वप्नात मृत लोकांना पाहण्याचा अर्थ काय आहे? हे भोलेनाथ, समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी त्या प्रश्नाची उत्तरे जाणून घेण्यासाठी मी तुझ्याकडे आलो आहे. मित्रांनो, नारद मुनीचे प्रश्न ऐकून भगवान शिव हलकेसे हसतात आणि शिव म्हणतात, हे मुनिवर, तुम्ही समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी अगदी योग्य प्रश्न विचारले आहेत. तुमच्या या प्रश्नाची उत्तरे मी नक्कीच तुम्हाला देईल, पण त्याआधी मी तुम्हाला एक पवित्र कथा म्हणजेच गोष्ट सांगतो. तुमच्या प्रश्नाची उत्तरे तुम्हाला या महान कथेद्वारे मिळतील. ही कथा तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि जो कोणी ही पवित्र कथा लक्षपूर्वक शेवटपर्यंत ऐकेन त्याच्या घरात सदैव आनंद राहील आणि त्याच्या घरात प्रगतीचे नवीन दरवाजे उघडत राहतील. तेव्हा तुम्ही लक्ष देऊन शेवटपर्यंत ही कथा नक्की ऐका.
तेव्हा नारद मुनी म्हणाले, हे प्रभू, मला ती पवित्र कथा सांगा. मी ती कथा फार लक्ष देऊन काळजीपूर्वक आणि शेवटपर्यंत ऐकेन. मित्रांनो, तेव्हा भगवान शिव ही पवित्र कथा नारद मुनींना सांगतात. शिव म्हणतात, एकेकाळी प्राचीन आर्यवर्त देशात वैभवगड अतिशय सुंदर आणि रमणीय शहर होते. त्या शहरात एक व्यापारी त्याच्या चार भावांसोबत राहत होता. व्यापारी आणि त्याचे सर्व भाऊ विवाहित होते आणि सर्वजण मोठ्या प्रेमाने एकत्र राहत होते. त्या व्यावसायिकाच्या घरात कशाचीही कोणतीही कमतरता नव्हती, कारण ते सर्वजण मिळून एकत्र व्यवसाय करायचे. त्या शहरात त्या व्यापाऱ्यासारखा श्रीमंत कोणीही नव्हता. ही सर्व संपत्ती या व्यावसायिकाला त्याच्या पूर्वजाकडून मिळालेली होती. व्यावसायिकाचे पूर्वज अतिशय उदार, दयाळू होते. हे सर्वजण दानधर्म, यज्ञ आणि अनेक प्रकारचे धार्मिक कार्य करत असतात. पण तो व्यापारी अत्यंत कंजूस स्वभावाचा होता आणि त्याच्या पूर्वजांचे गुण त्या व्यापाऱ्यामध्ये अजिबात नव्हते. त्या व्यावसायिकाच्या आयुष्यात ना त्याने कुठले धर्म कार्य केले, ना कधी दानधर्म केले, कधी धार्मिक कार्य केले नाही. या व्यावसायिकाने आयुष्यात खूप पैसा गोळा केला, पण तो पैसा त्याने कधीच नीट वापरला नाही. व्यापारी आपल्या दारात आलेल्या भिकाऱ्याला कधी एकही पैसा किंवा रुपया त्याने दिला नाही आणि भुकेलेल्यांना अन्न किंवा जेवण कधीच त्याने दिले नाही. व्यापाऱ्याचे पूर्वज भुकेल्यांना अन्नदान करायचे आणि कपडे दान करायचे आणि गरिबांची कष्टाने सेवा करायचे. आणि येथे व्यापारी कधीही त्याच्या पूर्वजांचे अनुसरण करत नव्हता आणि नेहमी पैसे गोळा करण्यामध्ये व्यस्त होता. अशा रीतीने लोक कामात व्यस्त राहिला. अशा रीतीने त्या व्यावसायिकाला खूप संपत्ती मिळाली, पण त्याचे पूर्वज त्याच्यावर खूप रागावले. उद्योगपतीच्या पूर्वजांना आपल्या मुलाचे वागणे पसंत न आल्याने ते वडिलोपार्जित संसारात दुःखी राहू लागले. पैसा मिळवण्याच्या लोभाने तो व्यापारी इतका आंधळा झाला होता की तो आपल्या पूर्वजांनाही विसरला होता आणि हळूहळू त्याने पितराचे श्राद्ध, तर्पण वगैरे करणे सुद्धा बंद केले होते. त्यामुळे त्याच्या पितरांचे आत्मे तृप्त झाले नाहीत आणि त्यांच्या मुलाच्या या वागण्याने त्याचे पूर्वज अत्यंत दुःखी झाले. मग एके दिवशी व्यावसायिकाचे पूर्वज वडिलोपार्जित संसारात बसून एकमेकाशी बोलतात आणि व्यावसायिकाला भेटण्याचा ते पूर्वज मनामध्ये विचार करू लागतात. मित्रांनो, सर्व त्या व्यापाऱ्याचे पूर्वज एकत्र जमून धर्मराजाकडे म्हणजेच यमराजाकडे जातात आणि धर्मराजाला हात जोडून प्रार्थना करतात आणि म्हणतात, हे धर्मराज, आमच्या मुलांची बुद्धी भ्रष्ट झाली आहे. हळूहळू पैसे मिळवण्याच्या हव्यासापोटी ते आपल्याला म्हणजेच आम्हाला पूर्वजांना विसरले आहेत. यामुळे आम्ही त्यांच्याबद्दल समाधानी नाही. कृपया आम्हाला आमच्या मुलाला भेटायला जाऊ द्या. आमच्या मुलाला त्याच्याकडून होणाऱ्या चुकांबद्दल सांगून आम्ही काही वेळाने परत येऊ आणि त्याला शास्त्राचे ज्ञानही देऊ. तेव्हा धर्मराज यांनी त्यांना परवानगी पूर्वजांना दिली नाही आणि पूर्वजांना म्हणाले, हे दिव्य आत्म्यांनो, तुम्ही तुमच्या मुलाला भेटायला जाऊ शकणार नाही, पण स्वप्नातून तुम्ही तुमच्या मुलाला नक्कीच दर्शन देऊ शकतात. धर्मराजाच्या सांगण्यावरून हे बोलणं ऐकून सर्व पूर्वज मान्य करतात आणि एक एक करून ते आपल्या सर्व मुलांच्या स्वप्नांना भेट देतात आणि त्यांना स्वप्नामध्ये दर्शन देतात. सर्वात आधी मोठ्या मुलाच्या म्हणजेच व्यावसायिकाच्या स्वप्नांना भेट पूर्वज देतात आणि संकेत देखील स्वप्नामध्ये देतात. पण त्याचा मोठा मुलगा त्याचे म्हणजेच पूर्वजांचे संकेत समजू शकत नाही. दुसऱ्या दिवशी तो ते स्वप्न देखील विसरतो आणि पूर्वजांनी दिलेल्या संकेताकडे दुर्लक्ष करतो. मग तसे पूर्वज सर्व त्यांच्या इतर पुत्रांच्या स्वप्नात भेट देतात आणि त्यांना दर्शन देखील देतात आणि स्वप्नातून संकेत देखील देतात. पण ते इतर मुलेसुद्धा नंतर त्या संकेताकडे दुर्लक्ष करतात. आपल्या पूर्वजांनी दिलेल्या संकेताचे पालन कोणीही करू शकत नाही, त्यामुळे पितर नाराज होतात. व्यापारी आणि त्याचे सर्व भाऊ पैशाच्या लोभाने पूर्णपणे आंधळे झाले होते. या सर्वांना त्यांच्या पूर्वजांनी दिलेली चिन्हे ते स्वप्नामार्फत दिलेले संकेत समजू शकले नाही. मित्रांनो, तेव्हा भगवान शिव नारद मुनीला म्हणतात, ऐका मुनिवर, अशा रीतीने स्वप्नात पितरांचे काही दिवसानंतर दर्शन झाल्यास व्यावसायिकाला त्याच्या व्यवसायात नुकसान सहन करावे लागते आणि हळूहळू त्या व्यावसायिकाचा व्यवसाय डबघाईला येतो आणि यामुळे त्याची सर्व संपत्ती नष्ट होते आणि हळूहळू त्या सर्व भावामध्ये भांडणे होऊ लागतात. ते सर्व जमीन, मालमत्ता आणि अगदी त्यांच्या पूर्वजांनी जमा केलेली घरेसुद्धा विकतात आणि ते सर्व पूर्णपणे उद्ध्वस्त होतात आणि सर्व भाऊ वेगळे होतात आणि स्वतंत्र होऊन स्वतःची काळजी घेऊ लागतात. आणि दुसरीकडे स्वर्गात आपल्या पुत्रांची अशी दुर्दशा पाहून पूर्वजांना खूप वाईट वाटते. हे दृश्य पाहून ते सर्व पूर्वज अत्यंत दुःखी होतात. मित्रांनो, व्यावसायिकाचे पूर्वज पुन्हा ते सर्वजण धर्मराजाकडे जातात आणि म्हणू लागतात, हे धर्मराज, आमच्या मुलांची अशी दुर्दशा आता आम्हाला पाहवत नाही. कृपया काही उपाय करा, म्हणजे आमच्या मुलांना त्यांची चूक कळेल. भगवान शिव म्हणतात, धर्मराज त्या पितरांना म्हणतात, हे परात्म्यांनो, मला तुमच्या वेदना चांगल्या प्रकारे समजतात. मला समजले तुम्हाला काय मला सांगायचे आहे किंवा काय म्हणायचे आहे ते, म्हणून मी तुम्हाला मदत करेल. मग धर्मराज ब्राह्मण रूपाने मानवाच्या रूपात पृथ्वीवर येतात आणि त्या पूर्वजांच्या पुत्रांना भेटण्यासाठी जातात. सर्वप्रथम ते त्या व्यावसायिकाच्या घरी जातात. तेव्हा व्यापारी अंथरुणावर पडला होता, कारण त्याला अनेक प्रकारच्या रोगांनी घेरले होते. आता त्या व्यापाऱ्याच्या पत्नीने त्या ब्राह्मणांचा आदर केला आणि त्या ब्राह्मणाला दान देण्यास सुरुवात केली. तेव्हा तो ब्राह्मण म्हणतो, कन्या, तुझ्या घरात पितृदोष आहे, त्यामुळे तुझ्या पतीची ही अवस्था झाली आहे. तुमच्या पतीच्या कृतीमुळे तुमचे पूर्वज क्रोधित झाले आहेत. ब्राह्मण देवाचे हे बोलणे ऐकून व्यापारी त्या ब्राह्मण देवाला म्हणाला, हे ब्राह्मण देव, मी असे कोणते पाप केले आहे की माझे सर्व काही उद्ध्वस्त झाले आणि माझा भाऊ देखील मला सोडून गेला. मला याचे उत्तर सांगा. मी अनेक रोगांनी घेरलो आहे. तेव्हा तो ब्राह्मण देव म्हणाला, बेटा, तुम्ही तुमच्या पूर्वजांना दुखावले आहे. तुम्ही आणि तुमच्या भावांनी मिळून तुमच्या पूर्वजांनी मिळवलेली संपत्ती आणि पुण्य नष्ट केले आहे. त्यामुळे तुमची आणि तुमच्या भावांची अशी दुर्दशा झाली आहे. तुमच्या पूर्वजांनी तुम्हाला आणि तुमच्या भावांना त्यांच्या स्वप्नामध्ये दर्शन देऊन अनेक महत्त्वाचे संकेत दिले होते, परंतु तुम्ही त्या संकेताकडे दुर्लक्ष केले. तुम्ही आणि तुमच्या भावांनी त्यांचा म्हणजेच तुमच्या पूर्वजांचा अनादर केला, त्यामुळे तुझी सर्व संपत्ती वैभव नष्ट झाले आहे. अशा प्रकारे त्या ब्राह्मण देवाने सांगितल्यावर त्या व्यापाऱ्याला सर्व ह हकीकत म्हणजेच सर्व काही कळते आणि त्याला आठवते की त्याच्या पूर्वजांनी त्याला स्वप्नात दर्शन दिले होते. तो व्यापारी त्या ब्राह्मण देवाला म्हणतो, हे ब्राह्मण देवा, तुम्ही खरे बोलत आहात. आमचे पूर्वज आम्हाला स्वप्नात नक्कीच दिसले होते, पण त्यांनी दिलेले संकेत आम्ही समजू शकलो नाही. हे ब्राह्मण देवा, कृपया मला सांगा, पूर्वजांना स्वप्नात पाहण्याचे काय नेमके संकेत आहेत आणि ते संकेत कसे ओळखावे? यावरती भगवान शिव पुढे नारद मुनींना म्हणतात, ऐका मुनिवर, असा तो ब्राह्मण मरणाच्या जगात भटकत भूक आणि तहानेने व्याकुळ होऊन त्याच्या कुटुंबातील सदस्यांच्या घरात प्रवेश करतात. स्वप्नात हत्ती, घोडा, वेली आणि मानवाचे विकृत रूप दिसले तर हे समजावे की पितर आपल्या पुत्रांच्या वागण्याने अत्यंत दुःखी आहे. जो मनुष्य पशु पक्ष्यांना अन्नदान करत नाही त्याचे पूर्वज अत्यंत दुःखी असतात आणि प्राण्याच्या रूपात ते स्वप्नामध्ये दिसतात. मित्रांनो, जर एखाद्या व्यक्तीला असे स्वप्न पडले ज्यामध्ये एखादा प्राणी किंवा मानवी आवाजात बोलताना दिसतो, जसे की उदाहरणार्थ कुत्रा, मांजर, म्हैस वगैरे माणसाप्रमाणे जर स्वप्नामध्ये बोलताना दिसत असतील तर याचा अर्थ पुरुषांचे पूर्वज त्याच्यावरती खूप रागावलेले आहेत. अशा माणसाला भविष्यात भयंकर अपमानाला सामोरे जावे लागू शकते किंवा अत्यंत गरिबी भोगावी लागू शकते. अशा व्यक्तीच्या जीवनात दुःख आणि संकट येते आणि त्याचे भाऊ प्राण्याप्रमाणे आपापसात भांडू लागतात. तेव्हा धर्मराज तेव्हा धर्मराज म्हणतात, हे बेटा, जर पूर्वज काही स्वप्नामध्ये येऊन मागतात किंवा देतात तेव्हा माणसाने त्या स्वप्नाकडे दुर्लक्ष करू नये. या स्वप्नांचा अर्थ असा आहे की त्या व्यक्तीचे पूर्वज असमाधानी आहे आणि त्यांना त्यांच्या वडिलोपार्जित संसारात समाधान मिळत नाही. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात त्याचे मृत पूर्वजाकडून काहीतरी मागताना दिसले तर त्याचे संपूर्ण धान्याचे भांडार हळूहळू संपुष्टात येते आणि तो गरिबी भोगतो, म्हणजेच त्याच्या घरी गरिबी येते आणि त्याची अवस्था भिकाऱ्यासारखी होते. म्हणून त्या व्यक्तीने ताबडतोब अन्नदान केले पाहिजे, जेणेकरून आपल्या मृत पूर्वजांना तृप्त करता येईल. जर एखाद्याला आपले पूर्वज स्वप्नात क्रोधित अवस्थेत दिसले तर त्या व्यक्तीचे पूर्वज त्याच्या कृतीने संतोष होत नाही आणि ती व्यक्ती कोणताही व्यवसाय करेल तर त्या व्यवसायामध्ये त्याला तोटा सहन करावा लागेल आणि त्याने केलेले सर्व कार्य व्यर्थ होईल, म्हणजेच व्यर्थ जाते आणि त्याच्याकडून त्याला कोणतेही फळ मिळत नाही. स्वप्नात पूर्वज दिसले आणि अचानक गायब झाले तर भविष्यात त्या व्यक्तीवर काही मोठा त्रास होणार आहे, हा देखील एक महत्त्वाचा संकेत आहे किंवा समजावे असे समजून घेतले पाहिजे. जर एखाद्या व्यक्तीने स्वप्नात आपल्या मृत नातेवाईकांना रडताना पाहिले तर त्याचे पूर्वज त्याला भविष्यात नुकसान सहन करावे लागेल असे सूचित करतात. मित्रांनो, भगवान शिव पुढे नारद मुनींना म्हणतात की स्वप्नात पितरांना घाणेरडे व मलिन कपडे परिधान केलेले दिसले तर नक्कीच त्या माणसाची सर्व संपत्ती नष्ट होईल आणि तो संपत्तीचा निराधार होईल, म्हणजेच त्याला गरिबी येईल. तेव्हा तो ब्राह्मणदेव म्हणतो, हे पुत्रा, जर तुलाही अशी स्वप्न दिसत असतील तर पितरांना प्रसन्न करण्यासाठी तू दानधर्म, श्राद्ध वगैरे कर, ज्यामुळे तुमचे सर्व त्रास दूर होतील. मित्रांनो, त्या ब्राह्मणाचे हे सर्व म्हणणे ऐकून त्या व्यावसायिकाला आपली चूक समजली आणि तो लगेच आपल्या सर्व भावांकडे गेला आणि त्यांना ब्राह्मण देवाने सांगितलेल्या सर्व गोष्टी आपल्या भावांना त्या व्यावसायिकाने सांगायला सुरुवात केली. ब्राह्मण देवाने सांगितलेल्या सर्व गोष्टी व्यावसायिकाने आपल्या भावांना सर्व सांगितल्या. मग सर्व बांधवांना समजले की त्यांचे पूर्वज त्यांच्या स्वप्नात प्रकट होऊन त्यांना संकेत देत होते. मग ते सर्व चारही भाऊ बांधव मिळून नदीच्या काठी जाऊन आपल्या पितरांचे श्राद्ध, तर्पण, दान, दक्षिणा इत्यादी करतात आणि त्यांच्या पूर्वजांना संतुष्ट करतात. मग एके दिवशी त्यांचे पूर्वज त्यांच्या स्वप्नामध्ये दिसतात आणि त्यांना विविध प्रकारचे संकेत देतात.
पुढे भगवान शिव म्हणतात, देवर्षी, जेव्हा मनुष्याचे पूर्वज तृप्त संतुष्ट होतात तेव्हा मनुष्याला अनेक प्रकारचे संकेत प्राप्त होतात. जर एखादा मृत नातेवाईक स्वप्नात येऊन त्यांच्या किंवा तिच्या कुटुंबातील सदस्याच्या डोक्याला स्पर्श करताना दिसला तर या स्वप्नाचा अर्थ असा आहे की त्याचे पूर्वज खूप आनंदी आहेत आणि पूर्वज सूचित करत आहेत की त्या व्यक्तीच्या जीवनात खूप चांगली वेळ लवकरच येणार आहे. पूर्वज मानवाकडे हात पुढे करताना दिसले तर पूर्व सूचित करत आहेत की माणूस जे काही काम करत असेल त्याला त्या कामामध्ये यश नक्कीच मिळते. मित्रांनो, भगवान शिव पुढे नारद मुनींना म्हणतात, ना हे नारद मुनी, स्वप्नात पितर म्हणजेच पूर्वज निरोगी दिसल्यास त्यांचा चेहरा तेजस्वी दिसला आणि त्यांचे कपडे चमकदार आणि पांढऱ्या रंगाचे असतात. जर असे स्वप्नामध्ये दिसले तर समजून घेतले पाहिजे की पूर्वजांना मुक्ती मिळाली आहे. स्वप्नात दूर आकाशात पूर्वज म्हणजेच आपले पितर ढगामध्ये बसलेले स्वप्नामध्ये दिसले तर ते अत्यंत शुभ लक्षण म्हणजेच शुभ संकेत आहे. मनुष्याचे पूर्वज अत्यंत आनंदी आहे आणि ते त्याला आशीर्वाद देत आहेत. अशा प्रकारे त्या सर्व बांधवांना म्हणजे चारही भावांना त्यांच्या पूर्वजाकडून शुभचिन्हे प्राप्त होतात आणि त्यांची गमावलेली सर्व संपत्ती त्यांना हळूहळू परत मिळते आणि सर्व भाऊ एकत्र पुन्हा राहू लागतात आणि आपले जीवन आनंदाने जगतात. मित्रांनो, भगवान शिव म्हणतात, हे मुनिवर, ज्या घरात पितर सुखी असतात त्या घरात सुख, संपत्ती आणि समृद्धी असते आणि ज्या घरात पूर्वज दुःखी असतात त्या घरातील लोक अनेक समस्यांनी, अडचणींनी घेरलेले असतात. तर मित्रांनो, आपल्याला ही आध्यात्मिक माहिती आवडल्यास व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. हा उपयुक्त व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत शेअर देखील नक्की करा व आपल्या Marathi Mangal चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय श्रीकृष्ण, जय माता लक्ष्मी, जय श्रीराम. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.